नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ UDID कार्डची eKYC याच्या संबंधित असणार आहे. तर मित्रांनो, याच्या आधी आपण UDID कार्डची eKYC कशा प्रकारे करायची याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकून दिला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर वरती आय बटनवरती मी लिंक टाकून दिली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. आता मित्रांनो, तो व्हिडिओ बघितल्यानंतर भरपूर साऱ्या जणांनी आपली KYC पूर्ण केली आहे, परंतु मित्रांनो बऱ्याच साऱ्या जणांना एक प्रॉब्लेम येत आहे. तर त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन जाणून घेण्यासाठी, त्या प्रॉब्लेमवरती नेमकं आता उत्तर काय आहे, त्याच्यासाठी काय करायचं आहे ते सविस्तर जाणून घेण्यासाठी आज आपण आपला हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या जणांना UDID कार्डची eKYC करताना जेव्हा तुम्ही तिथे लॉग इन करतात आणि लॉग इन केल्यानंतर अपडेट eKYC या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्ही जेव्हा आधार कार्डवरती OTP send करतात तेव्हा मित्रांनो तिथे एक एरर येत आहे. तर एररमध्ये ते असं सांगत आहे की your Aadhaar number already exist with another application. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, ते सांगत आहे की तुमचा जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आधीच एका application ची लिंक झाला आहे, त्याच्यामुळे तुमची eKYC होत नाहीये. तर अशा प्रकारचा प्रॉब्लेम भरपूर साऱ्या लोकांना येत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच साऱ्या जणांनी माझ्याकडे eKYC करण्यासाठी डॉक्युमेंट पाठवले होते, त्याच्यामध्ये सुद्धा हा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना आला होता मित्रांनो. तर आपलं जे काही आधार कार्ड नंबर आहे ते ऑलरेडी एका वेगळ्या application मध्ये लिंक झाला आहे, त्याच्यामुळे eKYCची प्रक्रिया पूर्ण होत नाही. तर याच्यावरती आता नेमका उपाय काय त्याविषयीची संपूर्ण प्रक्रिया आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. आता मित्रांनो, ज्या लोकांनी आपला व्हिडिओ पाहून UDID कार्डची eKYC करण्यासाठी लॉग इन केलं होतं, लॉग इन केल्यानंतर त्यांना अशा प्रकारचा प्रॉब्लेम आला. तर त्याच्यामध्ये ते काय म्हणतंय, your Aadhaar number already exist with another application, अशा प्रकारचा एरर येत आहे. तर त्यासाठी मित्रांनो आता तुम्हाला काय करायचंय ते व्यवस्थितपणे समजून घ्या. आता तुम्हाला मित्रांनो UDIDच्या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला आपलं स्टेटस चेक करायचं आहे मित्रांनो, your application status. तर त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथे चार ऑप्शन येतील, त्याच्यामध्ये आधार नंबरनी, मोबाईल नंबरनी, UDID नंबरनी आणि एनरोलमेंट नंबरनी. तर याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, तुमच्या आधार कार्डच्या नंबरने तुम्हाला तिथे लॉग इन करायचं आहे. तर तिथे तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, मी जी काही प्रोसेस सांगतोय ती तुम्हाला मी प्रॅक्टिकलमध्ये करून दाखवणार आहे. व्हिडिओच्या शेवटी आपण सर्व काही प्रॅक्टिकल जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे टाकायचं, कशा प्रकारे काय काय करायचं ते सर्व आपण जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मी तुम्हाला काय सांगतो ते तेवढं लक्षात ठेवा. आता मित्रांनो वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला तिथे आधार नंबर टाकायचा आहे आणि ते सबमिट करून घ्यायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तिथे एनरोलमेंट नंबर दिसून जाईल, तो एनरोलमेंट नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या एनरोलमेंट नंबरने तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर तुमच्या application चं स्टेटस नेमकं काय येत आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला जी आतापर्यंत जी प्रोसेस सांगितली ती आता आपण प्रॅक्टिकली वेबसाईटवर जाऊन करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपण आपल्या वेबसाईटवर जाऊन नेमकं काय प्रोसेस करायची ती आता तुम्हाला मी समजून सांगणार आहे. चला तर मित्रांनो, आता वेबसाईटवर जाऊयात. मित्रांनो, आता ज्या ज्या लोकांना हा प्रॉब्लेम आला होता, "Your Aadhaar number already exist with another application", तर त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला गुगलवरती जायचं आहे. तर गुगलवरती आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी इथे UDID हे नाव टाकायचं आहे मित्रांनो. UDID टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. आता मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारचं एक इंटरफेस येऊन जाईल. तर तिथे तुम्हाला हे जे काही UDID दिसतंय त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर वेबसाईट काय मित्रांनो, swavlambancard.government.in ही वेबसाईट आहे, त्याच्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, इथे आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, ही तुमच्यासमोर वेबसाईट ओपन झाली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला इथे application तुमचं ट्रेस करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं इथे हे बघा मित्रांनो, तुमच्यासमोर इथे बघा ट्रॅक your application अशा प्रकारचा ऑप्शन येतोय. तर ट्रॅक your application या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे मित्रांनो बघा, तुम्ही इथे ट्रॅक your ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही क्लिक करायचं आहे. आता बघा, तुमच्यासमोर अशा प्रकारचे चार ऑप्शन येतील. आता ट्रॅक your ॲप्लिकेशनमध्ये क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर UDID number, mobile number, enrolment number आणि आधार नंबर अशा प्रकारचे चार ऑप्शन येऊन जातील. तर आपल्याला काय शोधायचं आहे ते लक्षात ठेवा मित्रांनो. आता तुमचं काय सांगतंय, "Your Aadhaar number already exist with another application". आता आपल्याला आपल्या आधार नंबरला नेमकं कोणत्या ॲप्लिकेशनला आपला आधार नंबर लिंक झाला आहे ते आपल्याला शोधायचं आहे. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला इथे आधार नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आता मित्रांनो, मी आधार नंबर टाकून घेणार आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर आपल्याला पुढे सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण आधार नंबरवरच का क्लिक केलं ते लक्षात घ्या. तर आपल्याला आपल्या आधार नंबरला नेमकं कोणते application लिंक झालंय ते आपल्याला शोधायचं आहे, त्याच्यामुळे आपण आधार नंबर या ऑप्शनवरती क्लिक केलंय. तर आधार नंबरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. मी आता कस्टमरचा आधार नंबर इथे टाकून घेतोय आणि आधार नंबर टाकल्यानंतर आपण पुढे प्रोसेस करणार आहोत. आधार नंबर टाकून मित्रांनो आपण सबमिट करून घेतलंय. आता सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इथे ऑप्शन येईल. तर इथे तुम्हाला कस्टमरचं नाव दिसून जाईल, एनरोलमेंट नंबर दिसून जाईल, तुमचा आधार नंबर दिसेल, मोबाईल नंबरचे शेवटचे अंक दिसून जातील आणि याच्यामध्ये स्टेटस आहे ना, ते स्टेटस दिसून जाईल. तर स्टेटस आपल्याला वाचायचं आहे मित्रांनो, "Your application has been reject by medical board, download your rejection letter" आणि इथे हॉस्पिटलचं नाव दिलंय. आता हे सगळ्यात महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्हाला याच्यापैकी कोणती माहिती महत्त्वाची ते लक्षात ठेवा. तुम्हाला सगळ्यात आधी हा जो काही एनरोलमेंट नंबर दिसतोय हा तुम्हाला लिहून घ्यायचा आहे मित्रांनो एका ठिकाणी किंवा सेव्ह करून घ्यायचा आहे. एनरोलमेंट नंबर आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ॲप्लिकेशनचं स्टेटस नेमकं काय आहे ते तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता हे तुमचं ॲप्लिकेशनचं स्टेटस जे काही असेल ते तुम्हाला एका कागदावरती लिहून घ्यायचं आहे आणि हे जे काही हॉस्पिटलचं नाव दिलं आहे मित्रांनो, ते हॉस्पिटलचं नाव तुम्हाला त्याचा जो काही ॲड्रेस दिला आहे तो तुम्हाला लिहून घ्यायचा आहे, कारण की आपल्याला याची पुढे गरज पडणार आहे. आता मित्रांनो हे जे काही एनरोलमेंट नंबर दिसतोय तो एनरोलमेंट नंबर तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. आता कॉपी केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, त्या एनरोलमेंट नंबरने आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर याच्यामध्ये आता तुम्ही वरती जर बघितलं हे PWD log in option दिसतोय मित्रांनो, त्या PWD log in या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसतील बघा, इथे एनरोलमेंट नंबर किंवा UDID number आणि तुमची जन्मतारीख म्हणजे तुमचा पासवर्ड. आता मित्रांनो याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला UDID नंबरने लॉग इन नाही करायचं आहे. इथे तुम्हाला एनरोलमेंट नंबर आपण जो काही आता कॉपी केला होता त्या एनरोलमेंट नंबरने तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. आता मित्रांनो मी तिथे एनरोलमेंट नंबर टाकून घेतो. त्याच्यानंतर जे कस्टमरची जन्मतारीख आहे ती मी ती इथे टाकून घेणार आहोत. आता जन्मतारीख टाकून घेतल्यानंतर आपण इथे जो काही कॅप्चा आहे मित्रांनो, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. आता कॅप्चा म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडला होता कॅप्चा काय टाकायचा. आता मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं 4 + 3 किती होतात 7, तर तुम्हाला 7 टाकायचं आहे. तुमच्या कंडिशनमध्ये जे काही येईल मित्रांनो त्याची बेरीज करायची आणि त्याचं जे काही उत्तर येईल ते तिथे टाकून घ्यायचं. आता 7 आपण टाकून घेतलं आहे. ते टाकल्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. Please select date of birth. अशा प्रकारचा प्रॉब्लेम जर तुम्हाला आला तर तुम्हाला सुद्धा इथे जी काही जन्मतारीख आहे ती तुम्हाला इथे अशी सिलेक्ट करून टाकून घ्यायची आहे. ठीक आहे. आता मित्रांनो इथे लॉग इन झालं आहे. तर लॉग इन केल्यानंतर बघू शकता not verified remark, म्हणजे तुमचं application का व्हेरीफाय झालं नाही याचा रिमार्क आला आहे, म्हणजे तुमचं जे काही आधीचं application होतं ते रिजेक्ट झालं आहे. परंतु मित्रांनो झालं काय इथे, ज्यांना ज्यांना हा प्रॉब्लेम येत आहे त्यांच्या कंडिशनमध्ये हाच एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो. आता त्यांचं आधीचं application reject झालं आहे आणि त्यांनी नवीन application केलं आहे, परंतु त्यांचं जे काही आधीचं application होतं त्याच्यामध्ये त्यांचा आधार कार्ड नंबर लिंक झाला आहे. आता मित्रांनो ज्या लोकांचा या आधीच्या रिजेक्ट झालेल्या application ज्यांचा ज्यांचा आधार कार्ड नंबर लिंक झाला आहे ते जेव्हा नवीन application म्हणजे त्यांचं eKYC करायला जातात तेव्हा त्यांचं तिथे Aadhaar number already exist with another application अशा प्रकारचा Error येत आहे, तो याच कारणाने येत आहे. आता याच्या पुढे काय करायचे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. इथे काय आहे, डाउनलोड रिजेक्शन लेटर, या लेटरवर तिथे तुम्हाला हे काही लाल अक्षरामध्ये दिसतंय तिथे तुम्हाला क्लिक करून तुमचं जे काही रिजेक्शन लेटर आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता यानंतर काय करायचं ते लक्षात घ्या. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आता तुम्ही हे रिजेक्शन लेटर डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला मी जे काही आधी हॉस्पिटलचा ॲड्रेस सांगितला होता त्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुमच्या जिल्हा रुग्णालय जे असतं तिथे जाऊन मित्रांनो, तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे रिजेक्शन लेटर द्यायचं आहे आणि त्यांना काय सांगायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की आमचं जे काही आधीचे application होतं त्याच्यामध्ये आमचा आधार नंबर आहे आणि तो तिथे लिंक असल्यामुळे आम्हाला नवीन application आमची eKYC होत नाहीये, तर त्याच्यामुळे आम्हाला आधीच्या application आमचा आधार नंबर रिमूव्ह करून द्या किंवा आमचं आधीचं application merge करून द्या, अशा प्रकारची त्यांना रिक्वेस्ट करायची मित्रांनो. आता हे जे काही मी तुम्हाला सांगितलं, हे जे काही रिजेक्शन डाउनलोड होऊन जातं, परंतु मित्रांनो आधीच्या application आधार कार्ड नंबर ऑनलाईन रिजेक्ट होत नाही किंवा ऑनलाईन रिमूव्ह होत नाही, त्यासाठी तुम्हाला जिल्हा रुग्णालयामध्येच जावं लागेल. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त इथे महत्त्वाचं काय आहे, इथे सर्व लॉग इन करून तुम्हाला फक्त चेक करून घ्यायचं आहे की तुमचं नेमकं कोणत्या application तुमचा आधार नंबर लिंक आहे. तर इथे आपल्याला समजून गेलंय, हा जो काही एनरोलमेंट नंबर दिसतोय मित्रांनो 2709चा, तर हा एनरोलमेंट नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुमची जन्मतारीख ही त्यांना द्यायची आहे. तिथे जाऊन तुम्हाला तिथे आधार कार्ड नंबर, तुमचं UDID certificate, हॉस्पिटलचं सर्टिफिकेट असे डॉक्युमेंट तुम्हाला तिथे द्यायचे आहेत आणि ते देऊन त्यांना सांगायचं आहे की आमचं आधीचं जे काही application होतं त्याच्यामधून आमचं आधार कार्ड नंबर रिमूव्ह करून टाका किंवा आमचं आधीचं application आत्ताच्या application मर्ज करून द्या, तेव्हाच मित्रांनो तुमची KYC ते होऊ शकते, त्याशिवाय तुमची KYC होणार नाही. तर हा त्याच्यासाठी उपाय होता मित्रांनो. हे सर्व करून तुमचं जे काही हा प्रॉब्लेम आला होता तो प्रॉब्लेम इथे सॉल्व्ह होऊन जाणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर तुमची eKYC जर का झाली नसेल तर eKYC करून घ्या आणि eKYC करताना जर का तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला तुम्ही खाली नंबर दिला आहे माझा, त्याच्यावरती तुम्ही मला मेसेज करू शकता. तर मेसेज करून मी सुद्धा तुमची eKYC करून देईल. जर तुमची eKYC झाली नसेल तर माझ्याकडून eKYC करून घ्या किंवा आपला व्हिडिओ बघून तुम्ही eKYC करू शकता. आणि जर का तुम्हाला अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल जे आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं त्याच्यासारखा जर तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर त्याविषयीची आता मी तुम्हाला संपूर्ण माहिती देऊन टाकली आहे. त्या प्रकारे तुम्ही करून तुमचं जे काही आधीचं application आहे ते रिमूव्ह करू शकता. त्यासाठी तुम्हाला हॉस्पिटलला जावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला ही जी काही माहिती सांगितली ती सर्व माहिती तुम्हाला काढून घ्यायची आणि ती सर्व माहिती घेऊन तुम्हाला हॉस्पिटलला जाऊन तुमचं आधार नंबर तिथून रिमूव्ह करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.